सुर्वे बाईंच्या वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण पाहणार आहोत हा पोलीस शिपाई परीक्षेला दोन हजार एकोणीसला प हा दरवर्षीच येणारा प्रश्न आहे, पण हा प्रश्न जो येऊन गेलेला आहे तो दोन हजार एकोणीसच्या पेपरमधला आहे. पण असा जो प्रश्न असतो दोन क्रमागत विषम संख्या किंवा दोन क्रमागत समसंख्यांच्या बेरजेतला फरक किंवा वजाबाकीतला फरक, असा थोड्याशा शब्दांचा बदल करून ह्या पद्धतीची गणितं आलेलीच असतात. त्यामुळे हे एक गणित जे आहे ह्याची तयारी करून पूर्ण ठेवायची. गणित शिकवते, अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार, तुम्हाला नीट समजेल अशा पद्धतीने गणित नीट समजून घ्या. अजिबात व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बरं, प्रश्न आहे दोन क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक एकशे चव्वेचाळीस आहे, तर त्यापैकी लहान संख्येचा वर्ग किती? चार पर्याय दिले, तेराशे एकोणसत्तर, एक हजार एकोणनव्वद, पाचशे पंचवीस आणि बाराशे पंचवीस. हे काय दिलेले आहेत त्यांनी? डायरेक्ट वर्ग दिलेले आहेत आणि आपल्याला त्यापैकी लहान संख्येचा वर्ग कोणता तो आपल्याला शोधायचा आहे. आता खरं तर अशी गणितं पर्यायावरून करणं जास्त सोपं आहे, पण हे जे दिलेले वर्ग आहेत ते मोठे मोठे संख्या आहेत आणि एवढ्या एवढ्या आपल्याला शक्यतो एक ते तीस पर्यंतचे वर्ग शक्यतो पाठ असतात, हे त्याच्या पुढचे आहे. त्यामुळे आपण हे जे गणित आहे ते पर्यायावरून करणं आपल्याला म्हणजे कठीण जाणार नाही, परंतु वेळ लागेल जास्त प्रत्येक ह्याचं. त्यामुळे मी तुम्हाला एक सूत्र देते, साधं सोपं सूत्र, त्या सूत्रानुसार हे गणित जास्त सोप्या पद्धतीने करता येईल. सूत्र आहे चार गुणिले मधली संख्या बरोबर वर्गातला वर्गातील फरक, बरोबर वर्गातील म्हणजे जो काही वर्गातील त्यांनी फरक दिला हे सूत्र आहे, वर्गातील फरक. आता चार मधली संख्या आपण एक्स गृहीत धरूया, एक्स ही मधली संख्या आहे आणि वर्गातील फरक त्यांनी दिलेला आहे किती आहे, एकशे चव्वेचाळीस. ओके, तर हे जे गणित आहे तर नेहमी ज्यावेळी बरोबरचं जे चिन्ह असते त्या बरोबरच्या चिन्हाच्या डावीकडची बाजू उजवीकडे झाली तर चिन्हांची काय होते, अदलाबदल होते, म्हणजे गुणाकाराचा भागाकार आणि बेरजेची वजाबाकी, म्हणजे चिन्ह बदलतात डावीकडून उजवीकडे जाताना. आता हे जे चार आहे ते तिकडे गेल्यावर, हे ते इथे गुणिले चार आहे, ते तिकडे गेल्यावर काय होणार, भागिले चार, म्हणजे एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस भागिले किती झाले, चार झाले. तर हे जे चार आहे ते चाराने आपण ह्याला काय करूया, भाग लावूया. चौदा एके चाराने चौदाला भाग काय जाणार, पहिला तीनाचा, चार त्रिक बारा, चौदातून बारा गेले, राहिले किती दोन. आता चोवीसला काय भाग गेला, चार सक चोवीस. आता एक्स बरोबर आपलं उत्तर आलेलं आहे छत्तीस. आता छत्तीस ही आपली काय आलेली आहे, आपल्या सूत्रानुसार मधली संख्या आलेली आहे. अर्थात आता मधली संख्या जर ही आहे, म्हणजे मधली संख्या जर छत्तीस आहे तर पहिली संख्या येणार पस्तीस, नंतर येणार छत्तीस आणि नंतर सदतीस. म्हणजे आपली मग लहान संख्या कोणती, पस्तीस. परंतु आपल्याला इथे त्यांनी काय दिलेले आहेत, वर्ग दिलेले आहेत. आणि हे आपण काय काढलंय, वर्गमूळ काढलेलं आहे. मग पस्तीसचा आपण वर्ग करून बघूया काय येतं ते. पस्तीस गुणिले पस्तीस किंवा सूत्रानुसार करायचं. पस्तीस गुणिले पस्तीस किती येणार, पस्तीस पाचा किती येणार. आपण इथे मी तुम्हाला एक साधा सोपा गुणाकार करून दाखवते. मला डायरेक्ट सुद्धा करता येतं. पस्तीसचं करणं एकदम सोपं आहे. पस्तीसचा वर्ग जो आहे तो आपण कसा करतो आपल्या सूत्रानुसार पाचा पाचा पंचवीस आणि तीनाचा पुढचा संख्या घ्यायची, तीनाच्या पुढची संख्या असते चार, त्यांचा गुणाकार तीन चौक बारा, म्हणजे किती उत्तर आलं बाराशे पंचवीस. मग चार पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं आहे. आलं लक्षात का तुमच्या? एकदम सोपी पद्धत आणि साधं सूत्र दिलं मी, चार गुणिले मधली संख्या बरोबर वर्गातील फरक, ह्याच्यानुसार आपण हे गणित केलं आणि आपल्याला मधली संख्या मिळाली. मग दोघांची दो मधली मिळाल्यावर आपण दोन काढून त्याचा वर्ग कोणता तो शोधला. पस्तीसचा वर्ग काढणं एकदम सोपं होतं. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे सूत्रानुसार, म्हणजे कोणती, तर जसं दोन क्रमागत संख्या सांगितल्यात. आता क्रमागत संख्या विषम सांगितल्या. आता विषम संख्या म्हणजे मी इकडे लिहून दाखवते तुम्हाला, म्हणजे एक, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर पाच, म्हणजे एक अधिक दोन बरोबर तीन, तीन अधिक दोन बरोबर पाच. म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये आपण किती मिळवतोय, दोन मिळवतो, कारण ला लागोपाठ येणार नाही. एक अधिक एक दोन, आलं का लक्षात? म्हणजे त्याच्यामध्ये एक मिळवला की समसंख्या येते, परंतु दोन मिळवल्यावर विषम संख्या येणार, म्हणून एक अधिक दोन येणार. म्हणून आपण हे जे सूत्र वापरलं, दुसरं सूत्र कोणतं, तर क्रमागत संख्या. मग पहिली संख्याला आपण एक्स मानूया, पहिली संख्या एक्स, एक्स मानू. तर मग दुसरी संख्या काय येणार आपली, जर पहिली एक्स आली तर, तर दुसरी येणार एक्स अधिक दोन, बरोबर. पहिली जर एक्स आली तर दुसरी एक्स अधिक दोन, क्रमागत विषम. तर आपलं जे सूत्र काय आहे, एक्स, त्याच्यानंतर एकशे चव्वेचाळीस हा त्यांच्यामधला काय आहे, फरक आहे. सूत्र आहे एक्स. आता मोठी संख्या आपण पहिली घ्यायची, दोघांमधला फरक काढायचा आहे ना, मग फरक काढताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते, म्हणून आपण एक्स अधिक दोन पहिली घ्यायची, त्याचा वर्ग करायचा, त्याच्यातून वजा एक्स वर्ग बरोबर दोघांचा काय आहे दोघांमधला फरक? एकशे चव्वेचाळीस. सूत्र परत एकदा बघा मी काय सांगितलं आहे. पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या एक्स अधिक दोन आहे. मग एक्स त्यांनी काय सांगितलं, दोघांच्या वर्गातला फरक. मग फरक काढायचा आहे म्हणून मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करायची. म्हणून मी पहिलं एक्स अधिक दोन आणि त्या दोघांचा वर्ग आहे म्हणून इथे वर्ग लिहिला, एक्सचा वर्ग आणि वर्गातला फरक आहे एकशे चव्वेचाळीस. बरं, आपण हे कंस सोडवूया. तुम्हाला हे सूत्र माहिती असेल का, ए अधिक बी कंसाचा वर्ग, हे जे सूत्र आहे ते सूत्र काय आहे आपलं? पहिल्या पदाचा वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग आणि दोघांच्या गुणाकाराची दुप्पट. दोघांच्या गुणाकाराची दुप्पट म्हणजे दोन ए बी. ह्या सूत्रानुसार हा कंस सोडवून घ्यायचा. एक्सचा वर्ग अधिक दोनाचा वर्ग अधिक दोघांच्या गुणाकाराची दुप्पट, दोघांच्या म्हणजे दोनाची दुप्पट चार झाली आणि हे चार एक्स, आलं लक्षात, वजा एक्सचा वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस. ओके, आता हा एक्स वर्ग अधिक आहे, चिन्ह जेव्हा कोणतं नसतं ते धन असतं, धन ऋण हे दोन्ही काय झाले गेले. मग राहिले किती आता इथे? दोनचा वर्ग अधिक चार एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस. आता दोनचा वर्ग म्हणजे किती झाले? चार. चार अधिक चार एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस. आता हे चार चार एक्स इथे ठेवायचे, एकशे चव्वेचाळीस हे अधिक चार तिकडे गेल्यावर झाले वजा चार, म्हणजे किती उत्तर आले एकशे चाळीस, बरोबर. मग एकशे चाळीस म्हणजे चार एक्स बरोबर एकशे चाळीस, म्हणजे हे जे गुणिले जेव्हा दोघांमध्ये कोणतंही चिन्ह नसते अक्षर आणि संख्येमध्ये तेव्हा तिथे गुणिलेचं चिन्ह असते. मग एक्स बरोबर एकशे चाळीस भागिले किती आले? चार आले. मग उत्तर किती आले इथे? भाग लावूया चारने चौदाला, चार त्रिक बारा, उरले दोन, चार पंचा वीस. किती आलं उत्तर? पस्तीस आलं उत्तर. म्हणजे जे आपण मगाशी जसं काढलेलं पस्तीस, तसे इथे आता काय आलं, डायरेक्ट लहान संख्या आली पस्तीस. मग पस्तीस जी संख्या मिळालेली आहे त्या पस्तीसचा आपल्याला काय करायचं आहे, मगासारखाच वर्ग करून बघायचं आहे. पस्तीसचा वर्ग मगासारखाच करायचा, पाचा पाचा पंचवीस आणि तीन चौक बारा, उत्तर आलं बाराशे पंचवीस, पर्याय चार. मी तुम्हाला दोन वेगळी वेगळी पद्धती सांगितल्या. एक म्हणजे हे डायरेक्ट सूत्र चार गुणिले मधली संख्या बरोबर वर्गातील फरक, आणि त्याच्यानंतर हे सूत्र मोठं आहे पण या सूत्रानुसार तुम्हाला डायरेक्ट हे उत्तर असं मिळते. तर तुम्हाला दोघांपैकी कोणती पद्धत आवडली ती नक्की मला कमेंटमध्ये कळवा, आणि न आवडला माझा व्हिडिओ तर सबस्क्राईब जरूर करा.